नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हर्षी सिरपच्या या चॉकलेटच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने येथे मी गरम चाकूने ही बॉटल कट करून घेत आहे. बॉटलचा वरचा भाग कट करून घेतलेला आहे. आता तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता हा कट केलेला वरचा भाग आपल्याला व्यवस्थितपणे कट करायचा आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने कैचीने आपण हा वरचा भाग व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता या बॉटलच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी त्रिकोणी आकारामध्ये ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता ही बॉटल कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. याच्यावरचा स्टिकर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता. इथे मी काढणार नाही. याला आता आपण कलर करूया. कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला हा ब्लॅक कलर मी करून घेत आहे. कलर करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती आता डिझाईन करायची आहे. कलर सुकलेला आहे. आता या बॉटलवरती आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी ब्ल्यू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि येथे मी एअरबडच्या साहाय्याने याच्यावरती डॉटची डिझाईन तयार करून घेणार आहे. तसेच येथे ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने अशा पद्धतीने छोटे छोटे डॉटचे फ्लावर्स तयार करून घेत आहे. फ्लावर्स करून झाल्यानंतर आता येथे मी अगरबत्तीच्या काडीने व्हाईट कलरची अशी पानांची डिझाईन करून घेत आहे. या पद्धतीने येथे मी व्हाईट कलरची पानांची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता आपण ब्ल्यू कलरचे डॉट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बॉटलवरती सुंदर अशी डॉटची डिझाईन मी करून घेतलेली आहे. ही डिझाईन तुम्ही पाठीमागच्या बाजूला सुद्धा सेम करू शकता. इथे मी एकाच बाजूने केलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. बॉटलवरती केलेली ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता याचा उपयोग आपण झाड लावण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी येथे मी याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. बॉटलमध्ये पाणी भरून झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये झाड लावणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी एक झाड लावलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये माती घालूनही झाड लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी चॉकलेट सिरपच्या बॉटलचा असा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.